नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण काठोडे. आपण पाहतात Rayat warta. आज आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन तसेच राजकीय क्षेत्रातील अनुभव संपन्न आणि सामाजिक क्षेत्रातला सुद्धा दांडगा अनुभव असलेले अरुण भाऊ इंगळे यांच्याशी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दिलखुलास या ठिकाणी गप्पा छप्पा करणार आहोत. सर्वप्रथम Rayat warta परिवाराच्या वतीनं आपलं वाढदिवसानिमित्त हार्दिक अभिनंदन भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार. तर आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात आपला परिचय द्या.
मी अरुण रामभाऊ इंगळे, राहणार राजेगाव, तालुका माजलगाव. आणि मी राजकीय सुरुवात माझ्या जीवनाची एक समाजकारण म्हणून सुरू केली. वयाच्या 16व्या वर्षी मॅट्रिक नापास झाल्यानंतर, कारण की माझ्या आयुष्यामध्ये काही अशा गोष्टी होत्या की एक प्रेरणा होती की छत्रपती शिवाजी महाराजांनं वयाच्या 16व्या वर्षी तोरणागडाला तोरण बांधलं, ज्ञानेश्वराने वयाच्या 14 वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. ह्या प्रेरणेतून मी राजकारणात आलो. वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करून एक नवा पायंडा आठवीला असताना मी पाडला. आमच्या गावात गणपती उत्सव नसायचा, कारण की आमच्या जुन्या काळामध्ये गणपतीची विटंबना झाल्यामुळं हा उत्सव आमच्या गावातून कायमचा बंद झाला होता. मग अशा परिस्थितीमध्ये एक 10-12 तरुण एकत्र आलो आणि आल्यानंतर एक मनामध्ये संकल्पना आली, एक मानसिकता होती की मला लग्न नाही करायचं, मला समाजासाठी वाहून न्यायचं आहे. म्हणून अण्णा हजारेकडे गेलो आणि अण्णा हजारे साहेबाकडे गेल्यानंतर त्यांचा मी चेला. अण्णा हजारेकडे गेल्यानंतर मी त्यांना मला माझी सगळी प्रॉपर्टी मला इथं दान करायची. त्यांनी सांगितलं हे करण्यापेक्षा तुम्ही गावाकडे जाऊन काहीतरी करा. मग गावाकडे आलो, स्वतःची प्रॉपर्टी विकायला सुरुवात केली. वडिलाची जी 25 एकर जमीन होती ती सगळी विकली. गावात रस्ते केले, नाल्या केल्या, रक्तदान शिबिरं घेतले आणि सामुदायिक विवाहाची प्रथा या महाराष्ट्राला दिली. 856 गरिबाची मुलीचे लग्न त्यावेळेस केले. त्याचं कारण असं होतं की लग्न कशामुळे केले माहिती आहे का? एका दिवशी आम्ही काही मंडळी एकत्र बसलो होतो आणि काही जणांनी मला प्रश्न विचारला की आम्ही 1000 गरिबाचे म्हणजे मुली आणल्या घरात बिगर हुंड्याचे लग्न, तेव्हा हुंड्याची प्रथा फार मोठी होती. मग काय जणांनी विचारलं, बाबा तुम्ही बिगर हुंड्याचे लग्न करू शकतात, पण हे तुमच्या माईचं काय करणार, म्हणजे घरातल्या बहिणीचं यांचं काय करणार? तर मी म्हणलं मी त्यांचे लग्न मी करीन. मग ते म्हणल्यानंतर मग हे लग्न एकत्र करण्याची परंपरा मी सुरू केली. मग त्याला जात धर्म काही नव्हता. मग ते मुस्लिम समाजाचा असो, दलित असो, सुवर्ण असो, कोणी बी असो, अशा सर्वांची आम्ही लग्न करायला सुरुवात केली. आणि ह्या परंपरेमुळे एक झालं की महाराष्ट्रातल्या सगळ्या पुढाऱ्याला ते करावं लागलं, कारण की एक तुटका माणूस ज्याच्याकडे कारखाना नाही किंवा कुठल्या कारखान्यात तो संचालक नाही कधी आयुष्यात, त्या माणसाने ही परंपरा सुरू केल्यानंतर सगळ्याला महाराष्ट्राला करावं लागलं. याचा अभिमान मला आज बी आहे.
बरं, तुम्ही मला सर्वप्रथम सांगा की तुमच्या आयुष्यात पहिली निवडणूक कधी लढवली? काही असं ठरवून केलं किंवा असा योगायोग म्हणा, आणि एकंदरीत थोडक्यात माहिती द्या. पहिली निवडणूक आपण कधी लढलात, त्याचा एकंदरीत विषय.
माझं पहिली इलेक्शन 1992ला झालं आणि माझं नशीब फार चांगलं होतं. पण पहिलं कसं होतं, 21 वर्षाला मतदानाचा अधिकार होता आणि 25व्या वर्षी इलेक्शन लढत येत होतं. राजीव गांधी या देशाचे पंतप्रधान झाले आणि राजीव गांधींनी काय केलं, 18 वर्षाच्या मतदाराला मतदानाचा अधिकार दिला आणि 21 वर्षाच्या तरुणाला इलेक्शन लढण्याचा अधिकार दिला. त्यामुळे 1992ला मी पहिली जिल्हा परिषद लढलो आणि 2224 मतांनी निवडून आलो. त्यानंतर माझा राजकीय प्रवास सुरू झाला आणि योगायोगानं माधवराव पंचमीचा उपसभापती झालो 92ला आणि 5 वर्षे उपसभापती मग काम करायची संधी मिळाली मला. त्यानंतर दुसऱ्यांदा माझी पत्नी आणि मी, माझी पत्नी तालखेडमधून निवडून आली, मी आडगावमधून निवडून आलो आणि दोघं बी ओपनमध्ये निवडून आलो. जनतेचं आभार मानावं तेवढे कमी आहेत, कारण की लोक एक जणाला निवडून देत नाहीत, आम्हाला दोघाला दिलं. आणि राजकारणात जात जे लागते जात माझ्याकडे नसताना सुद्धा माझ्या मतदारांनी एवढं माझ्यावर प्रेम केलं की त्यांचे उपकार त्यांचे पाय धुतले तरी पेटणार नाही. त्यानंतर तिसऱ्यांदा मला लोकांनी पंजावर निवडून दिलं. एक मजेशीर सांगतो तुम्हाला, पहिलं इलेक्शन झालं माझं कमळावर, दुसरं झालं बाणावर, तिसरं झालं पंजावर, चौथ्यांदा जेव्हा लोकांनी मला निवडून दिलं तेव्हा पुन्हा कमळ होतं. कारण की मी काँग्रेसमधून निवडून येऊन मुंडे साहेबांना मदत केली पंडित अण्णाला अध्यक्ष करण्यासाठी. त्याच्या बदल्यात साहेबांनी मला DC बँकेत चेअरमन केलं. आम्हाला आज बी लक्षात येतं आहे की महाराष्ट्रामध्ये आता मागच एकदा DCचे इलेक्शन झाले बघा इकडं सांगलीच्या, सध्याचे कॅबिनेट मंत्री DC बँकेच्या इलेक्शनला पडतात आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या एका माणसाला मुंडे साहेबांनी DC बँकेत चेअरमन केलं. आणि आयुष्यामध्ये जेवढ्या संध्या मिळायला पाहिजे होत्या तेवढ्या मिळायला. बायको DC बँकेत संचालक राहिली, दोनदा जिल्हा परिषद मेंबर राहिली, मी दोनदा जिल्हा परिषद मेंबर राहिलो, एकदा उपसभापती राहिलो, बायको जिल्हा परिषदेची सभापती राहिली. आणि अनेक संधी ह्या जनतेने दिल्यामुळं या जनतेचे आभार मानावं तेवढे, उपकार मानावं तेवढे कमी आहेत.
आपले राजकीय गुरु?
माझे राजकीय गुरु मोहनरावजी सोळंके काका आणि सामाजिक गुरु अण्णा हजारे आणि मित्र म्हणून जर विचार केला तर प्रकाशदादा हे माझे घनिष्ठ मित्र आहेत आणि मोहन जगताप पण मी क्लासमेट आहेत. आणि बीड जिल्ह्यातल्या जेवढे राजकीय हे आहेत, आता सुरेश धस माझे मित्र आहेत, रमेश आडसकर माझे मित्र आहेत, कारण की माझ्या बदामराव पंडित माझे मित्र आहेत, भैयासाहेब अमरसिंह पंडित माझे मित्र आहेत. ज्याचे ज्या संग संबंध आले आयुष्यामध्ये ते संबंध कायम राहिले. नंदू शेट्टी खास मित्र आहेत माझे मुंदडा. ह्या लोकांचे जे स्नेहसंबंध वाढले ते कधी तुटले नाहीत, कारण की तुटण्यामागं जर काही स्वार्थ असेल तर संबंध तुटतात. आमचा काही स्वार्थ नसल्यामुळे संबंध तुटण्याचा काही संबंध आला नाही. त्यांच्याकडून खूप प्रेम मिळालं.
आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे तुमच्या आयुष्यात आले, तुम्ही राजकीय गुरु त्यांना मानता मुंडे साहेबांना, तर त्याचा काय असा एखादी आठवण म्हणा किंवा प्रसंग म्हणा की पहिल्या भेटीत म्हणजे तुमचं असं?
नाही नाही, आमचं दुर्दैव असं आहे की ज्यावेळेस मुंडे साहेब वारायच्या अगोदर 2 दिवस इथं आले होते आणि त्याचा एक फोटो बी आहे माझ्याकडे, तुम्हाला मी दाखवतो.
हां
मुंडे साहेब इथं आल्यानंतर त्यावेळेस गारपीट झाली होती आणि गारपीटची पाहणी करत करत असताना त्यांना दिल्लीला जायचं होतं. मी पाशा पटेल त्याच गाडीमध्ये होतो. साहेब म्हणले दिल्लीला चला म्हणत होते, मला एक लग्न होतं. मी म्हणलो साहेबाला माझं लग्न आहे, पाशा पटेलला घेऊन जा. मग पाशा पटेलला साहेब घेऊन गेले आणि जाताना साहेबांना म्हणत होतं घरी जेवण करू आपण, पण साहेब म्हणले नाही, एक वांग्याची भाजी बनवायला वहिनीला सुकी आणि सुकी वांग्याची भाजी फक्त एका डब्यात घेऊन चल आपण हे करू. मग जेव्हा गाडीत बसलो तो निघालो. जात असताना एक रामू, एक आमचा मित्र होता रामू गरड म्हणून, वारला तो, त्याच्या कांदा पिकाचं नुकसान झालं होतं. मग त्याने हात केला साहेबांना, थोडी टाकलेली होती, हात केला आणि मला माझा कांदा बघावा लागतोय. मग कांदा बघावा लागतो म्हणल्यानंतर साहेब जेवत होते आणि एक हात साहेबाचा पाठीमागं आणि साहेबांनी तो कांदा पाहिला. जर आज साहेब असते तर अशी परिस्थिती राहिली असती की गेल्या वर्षी 10 वर्षामध्ये साहेब मुख्यमंत्री राहिले असते.
जर आता तुमचं असं म्हणणं आहे की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे जर आज हयात असते महाराष्ट्रात, तर महाराष्ट्रात जी काही एकूण ही राजकीय परिस्थिती असेल, सामाजिक परिस्थिती असेल, आरक्षणाविषयीचे प्रश्न असतील, हे चित्र कदाचित वेगळं दिसलं असतं का?
वेगळं दिसलं, हो वेगळं दिसलं असतं. कारण की दिल का सुनासा याराना धुंडेगा, मुंडे साहब मुंडे साहब के बाद जमाना धुंडेगा. कारण ते वेगळं ओली होती ती. गोपीनाथराव एक वेगळं व्यक्तिमत्व होतं आणि एक मोठं व्यासपीठ बी होतं आणि सगळ्याला जे सर्वसामान्य माणसं आहेत माझ्यासारखी, आणि मी म्हणायचो बघा पहिलं कधी माझ्या सभेमध्ये म्हणायचो, मी DC बँकेत चेअरमन असताना मला साहेबांनी एक भाषण करावं लावलं. आणि साहेबांच्या काही मजेशीर गोष्टी आहेत बघा. साहेबाला एखादी गोष्ट आपण जर सांगितली की साहेब असं असं करावं लागतंय, साहेब ऐकून घ्यायची, पण जे त्यांना पाहिजे तसं करायचे. एकदा असा विषय झाला, मी गंगामाचीमध्ये इलेक्शन लढायचं ठरवलं आणि प्रकाशदादासोबत जायचं ठरवलं. मी साहेबाला गेलो, साहेबाला परवानगी मागितली की साहेब मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जायचं. म्हणजे जा ना, काय हरकत नाही, पण आजचे दिवस माझ्यासाठी दे. मग या गावानं परळीला बसलेलो होतो आणि परळीला बसल्यानंतर त्या ठिकाणी एक बातमी आली की RT देशमुखनी फॉर्म कोरा दिला आहे पंडितांना विरोधात. मग मला म्हणले तुझ्या दोस्ताकडे चल बरं, त्याला आपला उमेदवार करायचे निर्मळला. मग आम्ही तिथं गेलो. गेल्यानंतर त्यांना उमेदवार केलं आणि उमेदवार केल्यानंतर संध्याकाळी पिंपरीला सभा होती. सभा सुरू झाली, पाशा पटेल बोलले, ताई बोलल्या आणि मी माझ्या एक साडूच्या घरी बसलेलो होतो. मला लगेच स्पीकरमध्ये माझं नाव अनाऊन्सिंग झालं की म्हणजे अरुण इंगळे 4 शब्द बोलतील. मी म्हणलं आता मी तिथं 4 शब्द काय बोलणार, राहिलेला टाईमच 35 मिनिटाचा होता. मग साहेब म्हणले तू बोलत राह. आता मी सुरू केलं, आता बोलणार तरी काय, मला जायचं राष्ट्रवादीमध्ये आणि बोलायचं राष्ट्रवादीच्या विरोधात. मग मी सुरुवात केली की मी श्रावण महिन्यात दिवस होते, मी एका गावात गेलो आणि गावात गेल्यानंतर तिथं नवनाथाची पोथी चालू होती. मला एक म्हाताऱ्या माणसाने विचारलं की तुम्हाला धार्मिकमधलं काही माहीत आहे का? म्हणलं हो माहीत आहे ना. ते म्हणले काय सांगा बरं किती नाथ होते? मी म्हणलं 10 नाथ होते. ते म्हणले 9 नाथ होते. म्हणलं मी 10 नाथ होते. ते म्हणले सांग बरं 10वा नाथ. मी नाव सांगितले, गैनाथ, गोरक्षनाथ, चरपटीनाथ, सगळे नाव सांगितलं. म्हणजे सांग बरं 10वा नाथ. म्हणलं 10वे नाथ गोपीनाथ. कारण की ऊसतोड मजूर, इतर सर्वसामान्य शेतकरी यांचे ते नाथ होते. आणि आमच्यासारख्या राजकीय जे अनाथ होते की ज्यांना जात नाही गोत नाही अशा माणसाला मुंडे साहेबांनी फार मोठं केलं.
आता तुम्ही मला एक सांगा, आता तुम्ही ज्या नेत्यांचे, राजकीय नेत्यांचे विविध पक्षातील असतील, ते अतिशय बीड जिल्ह्यात असतील, महाराष्ट्रात असतील, म्हणजे अनेक दिग्गज मातबर नेते मंडळीत, तर मग या सर्व पक्षातील मैत्री संबंध तुम्ही कसे जोपासले किंवा त्याचं एकंदरीत गुपित काय?
हो हो हो,
आता आपण बघतो की साधा ग्रामपंचायतला वार्डा वार्डा जर उभा राहिले तर एकामेकाच्या गाव लेवलला मातीला जायनात लोक, मग हे तुम्ही कसं असं जुळलं एकदम किंवा असं स्वभाव वैशिष्ट्य म्हणा?
बरोबर. आता ते मुंडे साहेबांना जवळजवळ जिल्ह्यातले सगळं समीकरण माहीत होते. साहेब लोकसभेला उभं राहिल्यानंतर साहेबांनी मला बदामरावकडे पाठवलं की बाबा तुम्ही आबाला घेऊन या. आता भैयासाहेब BJPचे, आबा राष्ट्रवादीचे, आणि साहेबांना लोकसभेला त्यांची मदत पाहिजे. ते माझे मित्र म्हणून म्हणजे दिल्लीला घेऊन या. गेलो तर आम्ही बसलो, म्हणजे तुम्हाला बी आमदार करून टाकतो. मला हे प्रश्न पडला, मी म्हणलो साहेब तुम्ही कोणाकोणाला आमदार करणार आहे, दोघा दोघाला कसे आमदार करणार आहेत? आणि ते म्हणल्यानंतर साहेब म्हणजे तुला काय करायचं मी आमदार करून टाकतो ना. हे म्हणल्यानंतर मी ऐकलं, साहेब त्यावेळेस खासदार झाले. त्याच्यानंतर एक दुसरी घटना आहे की सुरेश धस हे दरेकर नानाचे कार्यकर्ते होते आणि जिल्हा परिषदला उपाध्यक्ष होते. मग दरेकर नानाने आणि बाजीराव भाऊ जगताप यांनी साहेबांना काळे झेंडे दाखवल्यामुळं किंवा विरोध केल्यामुळं मग त्यावेळेस काय झालं, म्हणजे सुरेश धस फुटले पाहिजे. मग सुरेश धसचा मित्र कोण, अरुण इंगळे, म्हणले अरे त्याला पुन्हा डबल उपाध्यक्ष करू आणि आमदार करू. म्हणलं साहेब बाता मारू नका, ते माझा दोस्त आहे. कारण की सुरेश धस ज्यावेळेस पहिल्यांदा उपाध्यक्ष झाले, राजेगावला इथं आले, त्यांचे वडील माझे मित्र होते, म्हणजे वय आमचं फार, म्हणजे सुरेश धस माझं वय एक आहे. मग एकदा आल्यानंतर त्यांनी सांगितले की दादाने सांगितलं जा राजेगाव जा आणि अरुण इंगळे कसं काम करतो बघा, पाठीवर हात टाकतो, कोणा नावाने हात मारतो कसं बघा. आणि तिथं 2 दिवस राहिले उपाध्यक्ष. मला जर उपाध्यक्ष झालं तर गावात जाऊन डीजे लावून नाचतंय, पण ते सुरेश धस हा एवढा हे माणसं आहे, सर्व तळागाळातल्या माणसापर्यंत जाणारा माणूस आहे. इथं आले, त्यांनी पाहिलं आणि आयुष्यभर त्यांनी तेच केलं. आज सुरेश धसच्या बाबतीत विचार करायचा झाला की सुरेश धस तळागाळात जाणारा कार्यकर्ता आणि एक भडंग बोलणारा माणूस, पोटात जे आहे ते बोलून जाणार, पण पोटात जे आहे ते बोलून जाणार पण कोणाला कळणार नाही, असं माणूस म्हणजे सुरेश धस. मग माझं यावरून असं मग हे की सुरेश धस बी माझे मित्र आहेत, दरेकर नाना बी माझे मित्र आहेत, धोंडे साहेब बी मित्र आहेत आणि सध्याचे आमदार बी माझे मित्र आहेत. योगायोग असं झालं की मग त्या मुद्द्यावर मला साहेबांनी DCC बँकेला उभा करताना तालुका मतदारसंघात उभं नाही केलं, मला जिल्हा मतदारसंघात उभा केलं आणि सांगितलं की रमेश आडसकर तुझे दोस्त आहेत, तुझे दोस्त नंदू शेठ आहेत, तुझे आष्टीवाले सगळे दोस्त आहेत, बदामराव तुझे दोस्त आहेत, आणि मग तुला अडचण काय जिल्हा मतदारसंघात. आणि योगा मग ते झालं बी 1650 मतापैकी 1634 मतं मला पडले आणि या लोकांनी एवढं प्रेम दाखवलं की ते रेकॉर्ड झाला. मला अपेक्षित सुद्धा नव्हतं, मी म्हणत होतो की मी निवडून येणार, पण एकतर्फी सगळ्यांनी मतदान केलं आणि मला तेवढं जिल्हा बँकेला निवडून आणलं.
आता युतीच्या काळात माजलगाव मतदारसंघाचे आमदार बाजीराव भाऊ जगताप झाले, त्यावेळेस तुमचं राजेगाव तर त्याच विधानसभेला होतं, तर त्याचा काय असा एकंदरीत एखादा प्रसंग?
हो, बरोबर आहे. काय झालं, मी मुंबईत होतो आणि मी उमेदवारी मागत होतो आमदारकीची.
आमदारकीची?
माझी उमेदवारी त्यावेळेस काय होतं, नामांतर झालेलं होतं आणि एक तीव्रता होती आणि ज्याला उमेदवारी मिळाली ते निवडून आले.
हा,
मला सांगण्यात आले की तुमची उमेदवारी फायनल आहे आणि त्यावेळेस मला बोलून घेऊन सांगितलं की तुमची उमेदवारी कटली. आणि उमेदवार कोण विचारलं मी, उमेदवार तुमच्याकडे कोण नाही? तर म्हणले पंजाबराव मस्केनं उमेदवारी दिली. म्हणून पंजाबरावचा ह्या मतदारसंघाचा काय संबंध आहे? मग म्हणले माझा विषय सुरू झाल्यानंतर प्रमोदजी मला म्हणले बोलता बोलता, अरुण तुझं वय काहीच नाही अजून, अजून तुला खूप मोठं व्हायचं आहे, आता तू एवढे वेळेस थांब, पंजाबरावला पुढे जाऊ दे. मला ते खटकलं की बाबा मी एवढं मोठं काम केलं, 42 ग्रामपंचायतीचे 4 मेंबर आहेत माझे पंचायत समिती जिल्हा परिषदचे, पंचायत समितीचा मी उपसभापती, भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष आहे. मग हे असताना माझी उमेदवारी काढून पंजाबरावला उमेदवारी कशी? तर ते म्हणजे नाही थांबावं लागलं. मी म्हणलं साहेब थांबणार नाही आणि मी उभा बी राहिलो नाही राहिलो तर पंजाबरावला 6,000पेक्षा पुढे जाऊ देणार नाही, त्याचं डिपॉझिट घालणार. म्हणून माजलगावला आलो, बाजीराव भाऊंना भेटलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही उभा राहा. ते म्हणजे नाही बाबा अर्ध्या सोडची, माझ्याकडे पैसे नाहीत. बाजीराव भाऊ 52,000मध्ये आणि एका गाडीमध्ये आमदार झाले.
म्हणजे बाजीराव भाऊंना आमदार करण्यात आपला सुद्धा सिंहाचा वाटा आहे.
42 ग्रामपंचायत होत्या माझ्या, सगळे मेंबर होते आणि त्यावेळेस युनिट माझं फार सगळं तगडं होतं. कारण बाजीराव भाऊला आमदार करा मी म्हणण्यापेक्षा अख्खा तालुकाच मान्य करतो की बाजीराव भाऊला आमदार करण्यात अरुण इंगळेचा सिंहाचा वाटा आहे. मग त्यांनी मला मदत केली असेल, उद्या पुढल्या जिल्हा परिषद त्यांनी मला मदत केली असं नाही, राजकारणामध्ये देवाणघेवाण असते. मग हे कारखान्याच्या उभारणीला आम्ही सब दोघं एकत्रच होतो, पण नंतर राजकारण वेगळं वेगळं झालं, काही एकामेका विरोध झाला. आमचा मित्र मोहनराव जगताप आणि मी आत्तापर्यंत कायम एकामेकाच्या विरोधात राहिलो. कारण काय असते विषय, मित्र असले की युगो असतो, युगो असले की वाद होतात.
आता बाजीराव भाऊ आमदार झाले आणि बाजीराव भाऊंचा स्वभाव संबंध तालुक्यात जिल्हाभर माहिती असे एकदम मोकळं ढाकळं व्यक्तिमत्व आहे. तर त्यांच्याशी म्हणजे आमदार झाल्यानंतर काम करत असताना असा काही एखादा प्रसंग की जो तुमच्या कायम आठवणीत राहील किंवा राहिला आहे?
नाही, बाजीराव भाऊचं कसं होतं माहिती आहे का, माझ्या माहितीप्रमाणे ह्या मतदारसंघात आपलं वैशिष्ट्य बघा माजलगाववासियांचं. सुंदरराव साहेब ज्यावेळेस या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते, सुंदरराव साहेबांनी जेवढे प्रकल्प आणता येते, मग माजलगावचा असन, उपळीचा प्रकल्प असन, मोखेडचा प्रकल्प असन, सुंदरराव साहेबांनी विकासाचं काम केलं. पण त्यानंतर जर दोन माणसाची नावं घेतली झाली तर गोविंदराव काका आणि बाजीराव भाऊ, हे दोघंही स्पष्ट वक्ते, होत असलं तर हो, नाही तर नाही. आणि बाजीराव भाऊ असं कोणाला असं हो तुझं काम करतो नाही, तुझं होत नाही रे आणि तू ताण बी देऊ नको, होत नाही, होत असलं तर होतंय तुझं म्हणणार एक स्पष्ट वक्ता. आणि बाजीराव भाऊच्या बाबतीत जर सांगायचं झालं की बाजीराव भाऊ सर्वसामान्यामध्ये मिसळणारा माणूस, कधी गर्व नाही, मग गाडीत भाकर खाणं, सगळ्याला बोलणं, सगळ्या संग जाणं आणि स्वभावात बदल न करणं हे बाजीराव भाऊचे वैशिष्ट्य.
तुम्ही आता एकंदरीत तुमच्या म्हणजे राजकीय जीवनाचा मी आढावा घेतलाय 2-4 दिवसापूर्वी, तर तुम्ही आपला जो सर्कल आहे गेवराई विधानसभा मतदारसंघात आपण गेलो, विधानसभेची सुद्धा आपण निवडणूक लढलात, तर ती निवडणूक लढण्याची म्हणजे कल्पना किंवा कसं काय हा योगायोग डायरेक्ट विधानसभेला तुम्ही उभा राहिलात?
हो. हो. नाही, प्रकार काय झाला की मुंडे साहेबांनी एक शब्द दिला होता बदामरावला आमदार करायचा.
हां हां हां.
आणि मग विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर मी मुंडे साहेबाकडे, बदामराव माझ्याकडे आले आबा, आणि मला म्हणले माझ्या त्या विधानसभेच्या तिकिटाचं आणि आमदारकीचं काय? मी साहेबाकडे गेलो की साहेब हे काय प्रकार आहे आता, त्या बदामरावला आमदार करायचं, तुम्ही शब्द दिला. अरे म्हणले तू राह ना अपक्ष उभा, तू अपक्ष उभा राह, आपोआप बदामराव आमदार होते. मग साहेबांनी मला विधानसभेला उभा केलं. पण नंतर नंतर अशी घटना झाली की बीड जिल्ह्यामध्ये मुंडे साहेब जर सोडले एकटे तर कोणीच निवडून येत नाही असं त्यांना वाटलं. मग त्यावेळेस त्यांनी भूमिका बदलली आणि सांगितलं अरुण मी तुला पैसे काही देणार नाही, म्हणजे पाठबळ देणार नाही, तू भैयासाहेबांना पाठिंबा दे. पण तोपर्यंत पाणी इतकं पुलाच्या खालून गेलं होतं की माझा एक इंटरव्ह्यू आला होता याला गंमत भाऊच्या पार्श्वभूमीला, आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं, मला बरेच जण प्रश्न विचारायचे की तुम्ही फॉर्म परत घेता, मी म्हणून मी फॉर्म परत घेणार नाही.
पार्श्वभूमी पेपरला.
कदर आला प्रत्येक गावात गेले की सगळ्याचा प्रश्न एकच होता की तुमचा फॉर्म टिकणार नाही, तुमचा फॉर्म राहील का? मी सांगितलं बाबा मी फॉर्म परत घेईन तर 10 बापाचा होईल. मग 10 बापाचा होईल मग साहेबांना सांगितलं मी, साहेब काय झालं तर मी इलेक्शन लढणार, माझे 50 नाही 60 लाख जाऊ काय जाऊ, मी इलेक्शन लढणार, याच्यामुळं लढणार की मला 10 बापाची व्हायची इच्छा नाही.
आता दुसरा एक तुम्हाला असा प्रश्न आहे, एकंदरीत म्हणजे तुमच्याकडं राजकीय असेल सामाजिक कुठल्या क्षेत्रातला भरपूर अनुभव आहे आणि एवढे तुम्ही सगळे पद जनतेच्या माध्यमातून किंवा जनतेच्या आशीर्वादाने तुम्हाला मिळाली, तर आतापर्यंत कुठली कुठली विकास कामं?
माझ्या मतदारसंघामध्ये मी 56 पाझर तलाव केले, 165 किलोमीटर रस्ता केला. माझ्या काळात किट्टे आडगावची PSC आणि टाकरूंची PSC झाली. माझ्या काळात ज्यावेळेस लोक एक जुनी कल्पना होती की संध्याकाळी मी फिरायचो आणि संध्याकाळी जर कुत्रं भोगली लोक म्हणजे अरुण इंगळे आला, मग त्या ज्या ज्या रस्त्याने मी पायी पायी गेलो, तर उदाहरण म्हणून सांगतो, मी इथून रस्ता बाराबाई तंड्यावर नेला, बाराबाई तंड्यावरून वारुळ्याला नेला, वारुळ्यावरून मार्गदेव तंड्यावर नेला, मार्गदेव तंड्यावरून टाकरूनला नेला, टाकरून शेलगावला नेला, शेलगावून रिदुरीला नेला, रिदुरीहून कवडगावला नेला, कवडगावून घावानला नेला, घावाहून हिवऱ्याला नेला, हिवऱ्याहून काळेगाव डुब्याला नेला, डुब्याहून महातपुरीला नेला, महातपुरीहून सुलतानपूरला नेला. तसाच एक रूट असा पुरा इकडे गेला, बाराबाई तंड्याहून जे दुसरा जे रस्ता जोडला तो जायकवाडला गेला, जायकवाडून मालीपारगावला गेला, मालीपारगावून शहापूरला गेला, शहापूरहून वाघोऱ्याला गेला. माझ्या आयुष्यात मी ज्या ज्या रस्त्याने गेलो ते मी माझे स्वप्न पूर्ण केले, कारण की मी एक तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि मला माहीत आहे, मला सर्वसामान्यांनी माझ्या अपेक्षेचे ओझं ठेवून, मोठं अपेक्षेचे ओझं ठेवून मला जिल्हा परिषदेला निवडून दिलेलं आहे. मी आता DCCला चेअरमन झाल्यानंतर ह्या मतदारसंघात 56 कोटी वाटले, तालखेड मतदारसंघात 33 कोटी वाटले आणि माझ्या चांगलं नशीब म्हणा किंवा माझ्या जनतेच्या उपकाराची परतफेड कमी करण्याचे परिणाम म्हणा, ते 56 कोटी आणि 33 कोटी माफ झाले, ते माफीमध्ये आले आणि माझ्या मतदारसंघाला त्याचा तेवढा फायदा झाला.
म्हणजे एकंदरीत ज्यांची माफी आली किंवा तुमच्या माध्यमातून ज्यांना कर्ज स्वरूपात मदत झाली, एक प्रकारे दिवाळी साजरा झाली.
हो. आणि दुसरा विषय कसा आहे माहिती आहे का, मला संध्या ज्या ज्या वेळेस मिळाल्या मी संध्याचं सोनं केलं. DCC बँकेवर चेअरमन झालो, सगळ्या लोकांना कर्ज दिलं, माफ झालं. त्याच्यानंतर माझे घरचे महिला बालकल्याण सभापती झाले आणि मदतनीस आणि कार्यकर्त्या घेण्याची त्यांना संधी मिळाली आणि मग अख्ख्या जिल्ह्यातल्या मदतनीस आणि कार्यकर्त्या आम्ही भरल्या. पण असं कोणी म्हणू शकत नाही जगातलं की अरुण इंगळेने कोणाचा चहा बी पिऊन एक कार्यकर्ती भरली. जर मी तसं केलं असतं तर मला 7 कोटी रुपये त्या काळात मिळाले असते. पण आज कोणी बी म्हणावं, एका सुट्ट्या माणसाने म्हणावं की अरुण इंगळेने 1 रुपया घेतला किंवा चहा प्याला. माझ्या आयुष्यात मला ज्या संध्या लोकांनी दिल्या त्या संध्याचं सोनं करायचं काम मी केलं.
आता हे जी आपण विकास कामं सांगितलीत, तर हे विकास कामं करत असताना सत्ताधारी बरोबरच विरोधकांची सुद्धा मदत तुम्हाला लागलीच असेल.
नाही, सर्वांचीच मदत मिळाली. मी कसं असते राजकीय याच्यावर असताना आपण, मी तुम्हाला सांगतानाच सांगितलं की फक्त राष्ट्रवादी सोडून सगळ्याच्या पक्षाच्या मी उमेदवारी घेतल्या. आता ह्यावेळेस राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. म्हणजे आता एक इच्छा राहिली होती, कमळ झालं होतं, बाण झाला होता, पंजा झाला होता, आता गजा हातात बांधायची वेळ आली.
म्हणजे येणारे जी जिल्हा परिषद निवडणूक आहे तर आपण अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस.
हो हो, कारण की मी दादाबरोबर आहे. कारण की प्रकाश दादाबरोबर मी उपसभापती असताना दादा सभापती होते. आम्ही दोघांनी एकत्र काम केले. आमच्या दोघांचे स्वभाव एकत्र मिळतात. कारण की दादा एक समजून घेणारं नेतृत्व आहे आणि विकासाच्या बाबतीत दादाला चॅलेंज नाही. आता आपण बघतो माजलगाव सहकारी साखर कारखाना, आता तर समजा मोठे कारखाने झालेत, त्यामुळे ऊसाचा प्रश्न मार्गी लागला. पण ज्यावेळेस ऊस एक्सेस होता त्या काळात सुद्धा दादानी ऊसामध्ये राजकारण केलेलं नाही, हे अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. आणि इतर कारखान्याच्या तुलनेने ऊसाचा भाव दादाचा सगळ्यात जास्त असतो.
आता तुम्हाला ओझरता शेवटचा प्रश्न, तुम्ही राजकीय असेल, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, म्हणजे भरपूर तुमच्याकडे एक अनुभवाचं असं एका लेखकाने लिहून ठेवलेलं आहे की हजारो पुस्तकं वाचण्यापेक्षा एखाद्या अनुभवी व्यक्तीसोबत केलेली एक तासाची चर्चा ही शेकडो पुस्तकं वाचल्याच्या बरोबर असते. तर मग हा सगळ्या अनुभवाचा परिपाक तर आजच्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल, मग तो राजकीय क्षेत्रातील असेल किंवा ज्या क्षेत्रातील तुम्हाला अनुभव आलेला आहे?
काय परिस्थिती माहिती आहे का, आज परिस्थिती अशी झाली की समाजामध्ये दुई तयार व्हायला लागली आणि दुई तयार झाल्यानंतर दोन मित्र एकत्रच असतील तर ह्या दुईचा त्यांच्या दोघांवर परिणाम व्हायला लागला. आणि मी माझी भूमिका मांडत असताना राजकीय लॉस होते का फायदा होतो कधी बघत नाही. कारण की माझा आत्मा जर विचार केला राजकीय तर माझा आत्मा लमानी समाज आणि तौर कंपनी. मग ज्या मराठा समाजानं माझ्यावर आयुष्यभर प्रेम केलं. मग आता कोणाला ते पटलं नसेल, पण त्या समाजासाठी भूमिका पहिल्यांदा भूमिका घेणारा पुढारी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते बी कशाबी परिस्थितीमध्ये. असं नाही आता प्रत्येकजण गोल गोल काय म्हणतंय की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण कशातून? दुसऱ्याच्या ताटातून नाही. आम्ही काय म्हणतो, आम्ही आयुष्यभर खाल्लंय ना, मग मराठा समाजाला खाऊ दे ना त्या ताटात, काय बिघडतंय कुठं? ही भूमिका घेतली काय जण वाईट वाटते, पण वाईट वाटायचं कारण नाही, कारण की आपण सगळे एकत्र आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की 10 वर्षासाठी हे. आता आम्ही सगळे लेवलला आलोत, आम्ही गुन्हा गोविंदान गावात नांदतो. पण आज परिस्थिती अशी झाली की त्या आरक्षणच्या नावाखाली कोणतरी भुजबळांचं नाव घेतंय, काहीतरी वेगळं होतंय. आणि मला एक सगळ्यांनी एक गोष्ट सांगायची, कोणची माहिती आहे का? भुजबळ साहेबांनी हे जे मुद्दा काढला आहे त्या मुद्द्यात तथ्य याच्यामुळं नाही की याचे एक उदाहरण म्हणून सांगतो मी तुम्हाला की एकदा मला प्रश्न विचारला आणि त्यांनी मला प्रश्न विचारला की बाबा तुमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे? म्हणलं हो आहे. तर ते म्हणजे असं कसं की भुजबळ साहेबाच्या पाठिंबा का उभा राहत नाहीत? मी म्हणलं भुजबळ साहेब जातीसाठी माती खाणारे माणसंच नाहीत. याचं उदाहरण म्हणून सांगतो मी, ज्यावेळेस पंजाबपूर विधानसभा माजलगाव लढवली, भुजबळ साहेबांनी राजीव गांधी सभा घेतली, तो आम्ही माळी नव्हतो का? तो माझी जात नव्हती का? अहो सोय करीन ते सोयर आहे. आता पहिल्या जिल्हा परिषदला माझ्या घरात 27 मतं होते, त्या 27 मतामधले माझं आईचं बायकोचं मतदान पडलं, बापाचं सुद्धा पडलं नाही. मग तेव्हा जात कुठे गेली होती? हे जात गोत काही नसते हे, कारण जात गोत आपण तयार करतो तर आपल्या मतलबासाठी राजकीय पुढाऱ्यांनी सगळं केलेलं वातावरण आहे बघा.
आणि तरुणांना, आजच्या तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांनी एक काम केलं पाहिजे, आज जात गोत ह्या पाठीमागं राहिलं नाही पाहिजे. कारण की आता आपण आत्तापर्यंत काय होतं, स्वातंत्र्य ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेसची परिस्थिती काय होती, हिंदू मुस्लिम असे दोन वाद होते. त्याच्यात मधल्या काळात काय झालं, हिंदू मुस्लिम दलित तिसरा वाद झाला आणि आता एक चौथाच वाद आला आहे OBC open. मग हे देशाचे तुकडे करायला निघालो तर आपण का जोडायला निघालो हेच कळत नाही. आम्ही आयुष्यभर आता अंकुशराव आपण गावात गुन्ह्या गोविंदांना मानतोच ना, मग आता ते OBC ते ओपन म्हणजे प्रश्नात काय मतलब आहे का? आणि एक मला पण म्हणायचं आहे की काही लोकांचा अधिकार आहे ते आपण हिरावून नाही घेतलं पाहिजे. आता समजा एखादा OBC आहे आणि त्या OBCला 570 मार्क आणि एखादा ओपन आहे त्याला 590 आहेत, ते दोघं रूममेट आहेत. जर 590 वाला लागला नाही आणि 570 वाला लागला, त्याची मानसिकता काय होईल? मग हे बी मानसिकतेचा विचार आहे. आणि आता कुठंतरी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ह्या सगळ्या समाजात जी विस्कटलेली घडी आहे या तरुणांनी एकत्र बसवली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता व्हायला माहिती आहे का? आजची तरुणाई भरकटली चालली बघा. कशामुळे भरकट चालली माहिती आहे का तुम्हाला? त्याचं एक उदाहरण आहे बघा की आमच्या जुन्या काळात जर समजा कोणाला मुंजे घालायचे असले तर शाळेतून 5 पोरं घेऊन यावं लागत होते.
मग शाळेतून 5 पोरं आणायचे, त्यांचे मुंजे घालायचे. पण आज गरजच नाही. रस्त्याला जसं मुंजे घालायचं ठरलं की कुठेही 5-10 मुंजे तयारच असतील. कारण की आमच्या गावात 350 पोरं आहेत आज, त्यांचे लग्नच होत नाही. कारण काय परिस्थिती माहिती आहे का, तो काळ कसा होता, एक 50 एकर जमीन होती, 50ची 25 झाली, 25 12.5 झाली, 12.5 सव्वा सहा झाली, सव्वा सहाची 3.25 झाली. मग अशी परिस्थिती झाली की आज 1 एकर जमीन राहिली. कोणाला एक सर्वसामान्य जर विचार आले ना पोरगी द्या, ते काय म्हणते माहिती आहे का मानसिकताने, तिथे 10-12 एकर तरी जमीन पाहिजे होती, आता कुठून आणायची? त्यामुळे ही समाजाची घडी विस्कटलेली. तरुणांनी यापासून सावध राहावं. आणि नैराश्य जे आहे तरुणामध्ये आज, हे लग्न होत नाही, हे नैराश्य, ह्या नैराश्यातून कुठेतरी बाहेर पडलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळं काय बराच समाज आहारी चालला, दारूच्या याच्या आहारी चालला. मग तरुणांनी ते भटकटलं नाही पाहिजे आणि दारूच्या आहारी गेलं नाही पाहिजे.
बरं, आता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न, नशीब, दैववाद, प्रारब्ध किंवा ठरून अशी कुठली आयुष्यात गोष्ट होती का योगायोग, असं तुमचं वैयक्तिक काय मत आहे या गोष्टीवर?
नाही, हे निसर्गाला चालवणारी कुठली तरी एक शक्ती आहे, ही तर मान्यच करावं लागेल. मग त्याला कोणी अल्ला म्हणत असेल. आता तुम्हाला एक दादा तर त्याला उदाहरण देतो मी की मी नास्तिक आहे का आस्तिक आहे याच्यातून तुम्हाला कळेल. मी सकाळी देवाला जेव्हा प्रार्थना करायला जातो तेव्हा माझी प्रार्थना काय असते बघा. गजानना गणराया ओम नमः शिवाय, विष्णू देवतान ब्रह्मदेवतान पार्वती मातेन लक्ष्मी मातेन सरस्वती मातेन वैष्णव मातेन तुळजाभवानी मातेन कालिंका देवी भासत देवी संतोष माता येडेश्वरी मावटा देवी जायकवाडी साठवदेवी तोरिता मातेन आसामाते मार्ग जगदंब मातेन चंडिका मातेन महालक्ष्मी मातेन पद्मावती मातेन अंबा मातेन सूर्यदेवता चंद्रदेवता पृथ्वी देवता मंगलदेवता बुध देवता गुरुदेवता शुक्रदेवता शनिदेवता रविदेवता राहुदेवता केतुदेव सत्यनारायण महाराज की जय, गुरुदेव दत्त ओम काल भैरवान हरे राम हरे कृष्ण कृष्ण बजरंग बली की जय, विठ्ठल रुक्माई देवतान बाला देवतान ज्योतिबान खंडोबारायण मसुबाराय पीरबा ब्रह्मनाथ म्हणजे नवनाथन मचनाथन कानिपनाथन गैरनाथन गोरक्षनाथन सरपट बुध देवताय नमः, महावीर देवताय नमः, अल्लाह देवताय नमः, येशू ख्रिस्ताय नमः. कारण की ह्या सगळ्या जर विचार केला, मी जेव्हा प्रार्थना ही सगळी करतो तेव्हा चारही धर्माचं नाव घेतो, म्हणजे कुठेतरी ईश्वरी शक्ती आहेच ना. कारण की जर ईश्वरी शक्ती नसती तर सकाळी 6, 6:30ला किंवा ऋतुप्रमाणे बदलणार, सकाळी सूर्य उगवणारच, संध्याकाळी मावळणार. ते कधी असं झालंय का की सूर्य गेला तिकडंच मुक्कामाला थांबलाय? असं होत नाही. मग ही कुठेतरी एक ताकद आहे, ही ताकद सगळं चालवते. कारण की बघा ना, आपण पृथ्वी हवेत आहे, अनेक ग्रह आहेत, अनेक पृथ्वी असतील, अनेक उपग्रह असतील. आपण सूर्याच्या 99 म्हणजे 100वा भागामधला 99 भाग सूर्याकडे आणि 1% भाग आपल्याकडे, आणि 1% सगळं विश्व तयार झालं आहे. आणि हे विश्व सूर्याभोवती फिरते किंवा पृथ्वी सूर्याभोवती फिरत राहते. मग ह्या सगळ्यामध्ये काहीतरी ईश्वर शक्ती आहेच ना, ह्या शक्तीने हे सगळं चालवलं आहे. मग कोणी म्हणतं असेल कोणाच्या तळ हातावर आहे, कोणी म्हणतं असेल कोणाच्या बोटावर आहे, पण हे हाय एवढं मान्यच करावं लागेल.
तर अशा प्रकारे आपण बघितलं मित्रांनो, अतिशय मोकळी ढाकळी चर्चा गप्पा या ठिकाणी अरुण भाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झालेल्या आहेत. सर्व प्रेक्षकांच्या वतीनं, रयत वार्ताच्या वतीनं या ठिकाणी भाऊंना राजकीय जीवनात, त्यांच्या सामाजिक जीवनात उत्तम दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रार्थना करूया आणि या ठिकाणी भाऊंचा निरोप घेऊया. नमस्कार.
नमस्कार.